नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन अँड टेक्नॉलॉजी युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, सकाळ वर्तमानपत्रामध्ये बातमी आली आहे, गुरुजी भरतीला आचारसंहितेचा अडसर, दोन महिने लांबणार शिक्षक भरती, एनसीटी तत्वांचे पालन करण्याची मागणी. मित्रांनो, एनसीटी तत्वांचे पालन करण्याची मागणीविषयीची बातमी आहे ती पुढारी वर्तमानपत्रामध्ये विस्तृत स्वरूपात आलेली आहे. आपण ती बातमी पाहणार आहोत यानंतर. मात्र दोन महिने ही शिक्षक भरती लांबणार याविषयी सत्यता आपण जाणून घेणार आहोत. नेमकी बातमी कशाच्या आधारावर दिलेली आहे आणि काय नेमकं म्हटलेलं आहे, खरं नेमकी शिक्षक भरती दोन महिने लांबणार आहे का? तर मित्रांनो, आपणा सर्वांना माहित आहे की आचारसंहितेमुळे शिक्षक भरती प्रक्रिया या ठिकाणी पूर्णपणे तयारी केली जात आहे. आचारसंहितेनंतर आपल्याला नियुक्ती आदेश दिले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, ही जी बातमी आहे या बातमीमध्ये काही तथ्य नाही. दोन महिने लांबणार आचारसंहितेमुळे, कारण आचारसंहितेमध्ये शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात सर्व या ठिकाणी तयारी केली जाणार आहे. नेमकं काय म्हटलंय बघा बातमीमध्ये, बहुप्रतीक्षित शिक्षक भरती अखेर आचारसंहितेत अडकलीच. शिक्षण विभागाने काढलेल्या परिपत्रकात आचारसंहितेमुळे पसंतीक्रमाची प्रक्रिया तूर्त थांबवल्याचे दिसत आहे. बघा या ठिकाणी म्हटले आहे ते, त्यामुळे भरतीची प्रक्रिया किमान दोन महिने लांबली आहे. मित्रांनो, पसंतीक्रमाची प्रक्रिया तूर्त थांबलेली नाही, हा पहिला मुद्दा या ठिकाणी क्लिअर आहे. कारण वेळोवेळी शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब सांगतायत की आपल्या सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा करण्यासाठी, बदल करण्यासाठी आपल्याला प्रवर्गानुसार, आपल्या वयानुसार, पात्रतेनुसार, प्रवर्गानुसार, समांतर आरक्षणानुसार आपल्या लॉगिनला जागा दिसण्यासाठी सॉफ्टवेअरमध्ये अपडेट करावे लागत आहेत. त्यामुळे दोन आठवडे वेळ लागणार आहे. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला पसंतीक्रम नोंदवायला या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. याबाबत आपल्याला अधिकृतरित्या पवित्र पोर्टलवर ऑनलाईन सूचना दिलेली आहे. त्यामुळे या बातमीमध्ये जे सांगितलेलं आहे त्यामध्ये तथ्य नाही. आणखीन एक याच्यामध्ये मित्रांनो बघा काय सांगितले, मुलाखतीऐवजी गुणवत्तेला प्राधान्य द्या. आता काल रयत शिक्षण संस्थेने सकाळ वर्तमानपत्रामध्येच आलेली बातमी आहे. ही बातमी मित्रांनो आजची आहे, सांगली या ठिकाणी आलेली. बघा, रयत या संस्थेने काल विना मुलाखतीद्वारे शिक्षक भरती करणार असं सांगितलेलं आहे, मात्र यामध्ये असा उल्लेख केलेला नाही. आता बघा या ठिकाणी काय म्हटलंय, उमेदवारांची नियुक्ती मुलाखतीद्वारे की अभियोग्यता परीक्षेतील गुणवत्तेनुसार करायची याचे स्वातंत्र्य संस्थांना आहे. त्यासाठी पोर्टलवर येस आणि नो असा पर्याय निवडण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदत आहे. बघा, कमी जागा असणाऱ्या संस्थांची पसंती मुलाखतीनं दिसून येत आहे. शासनाकडून एका जागेसाठी दहा उमेदवार पाठवले जातील, त्यांच्या मुलाखती घेऊन निवड करावी लागेल. यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होणार हे स्पष्ट आहे. रयत सारख्या मोठ्या शिक्षण संस्थांना मात्र एका जागेसाठी दहा उमेदवार ही संकल्पना अडचणीची ठरू शकते. त्यांचे एक हजार अठ्याहत्तर जागा भरायच्या आहेत, तब्बल दहा हजार सातशे ऐंशी उमेदवारांच्या मुलाखती घ्याव्या लागतील. मित्रांनो, यामध्ये रयत शिक्षण संस्थेने कालच या ठिकाणी जाहीर केलं आहे स्पष्टपणे, वर्तमानपत्रामध्ये बातमी आली की विना मुलाखत जेवढ्या जागा आहेत रयत शिक्षण संस्थेमध्ये सुटलेल्या एक हजार सदतीस त्या सर्व जागा त्या टेटच्या गुणानुक्रमानुसार भरणार आहेत, यामध्ये उल्लेख नाही. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी या जरी टायटलची बातमी आली असली त्यामुळे आपली शिक्षक भरती लांबणार आहे किंवा शिक्षक भरती होणार नाही यासारख्या ज्या मनात शंका असतील त्या मित्रांनो काढून टाका, आपली शिक्षक भरती होणार आहे. आता एन सी टी तत्वांचे पालन करण्याची मागणी पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आपण ती या ठिकाणी पाहूया.
मित्रांनो, नेमकी एन सी टी ची तत्व कोणती आहेत आणि या ठिकाणी अभियोग्यताधारकांचं म्हणणं काय आहे ते आपण या बातमीमधून थोडक्यात जाणून घेणार आहोत. या ठिकाणी बातमी वाचून दाखवणार नाही. पुढारी वर्तमानपत्रामध्ये आज एकोणतीस मार्च दोन हजार एकोणीसला आलेली बातमी, शिक्षक भरतीत एन सी टी ची पायमल्ली, राज्यभरातून अभियोग्यताधारकांमधून संताप. बघा, शिक्षण विभागाला मागण्यांचे निवेदन दिलेलं आहे. आता काय नेमकं म्हटलेलं बघा, एन सी टी ची तत्व काय आहेत या ठिकाणी. एन सी टीच्या मार्गदर्शक तत्वानुसार राज्य व शासनाच्या निर्णयानुसार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, आपल्या सर्वांना ते माहीत आहे. आता काय झालं बघा, शासन निर्णयात म्हटले होते ते त्यानंतर बीएड झालेले उमेदवार एक ते पाच साठी पात्र ठरवण्यात आले व ब्रिज कोर्स हा बंधनकारक करण्यात आला. त्यावरून बीएड धारकांनी न्यायालयात धाव घेऊन औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिले आहे बीएड धारकांनी. मित्रांनो बघा, या ठिकाणी बीएड ही पदवी वर्ग एक ते पाच साठी पात्र आहेत, पण ब्रिज कोर्सची अट काढा असं त्यांची मागणी आहे. कोणाची? बीएड धारकांची मित्रांनो. मात्र अभियोग्यता धारकांचं असं म्हणणं आहे की टी टी वन शिक्षक पात्रता परीक्षा ही एन सी टीच्या मार्गदर्शक तत्वानुसारच घेण्यात आलेली आहे. ती पे ती परीक्षा पहिलीचे पहिली ते पाचवी या वर्गासाठीच ग्राह्य धरावी आणि सहावी ते आठवीसाठी टी टी दोन ही ग्राह्य धरावी. बीएड उमेदवारांना या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी जर तुम्हाला जर नियुक्ती जर हवी असेल तर तुम्ही T T one T T पात्रता परीक्षा एक ही पात्र असणं गरजेचं आहे असं अभियोग्यताधारकांचं म्हणणं आहे. असं मागणी शिक्षण विभागाला निवेदनाच्या स्वरूपामध्ये अभियोग्यताधारकांनी केलेली आहे. त्याबाबत ही आलेली सर्व पुढारी वर्तमानपत्रामध्ये बातमी. या बातमीमध्ये मित्रांनो सगळी ही इत्थंभूत सगळा इतिहास सांगितलेला आहे शिक्षक भरतीविषयी इकडे, त्यामुळे हे आपल्याला पाहण्याची गरज नाही. मात्र दीड वर्ष उलटूनही भरतीची भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही शासनाने, याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि संदेश रावण काय म्हणतात बघा, पहिली ते पाचवी, सहावी ते आठवीसाठी वेगवेगळी टी टी परीक्षा घेण्यात आली, यासाठी शुल्कही भरमसाठ घेतले, त्यामुळे शिक्षकांची नेमणूक करताना पात्रतेनुसार व्हावी असं कोकण डीएड बीएड संघटना सचिव यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, या बातमीचे थोडक्यात या ठिकाणी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. अशीच महत्त्वाची अपडेटसाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडले इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.